रोटरी क्लब रोहा सेंटरच्या वतीने डॉक्टर दिवस उत्साहात साजरा, तीस डॉक्टरांचा सन्मान. रोहा तालुक्यात रोटरी क्लब रोहा सेंट्रल यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर दिनाचे औचित्य साधून तीस प्रतिष्ठित डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी रोटरी क्लब रोहा सेंट्रलचे अध्यक्ष रामचंद्र नागती, मयूर दिवेकर, राकेश कागडा, विजय दिवेकर, आकाश रुमडे आदी रोटरी सदस्य उपस्थित होते. एकूण तीस प्रतिष्ठित डॉक्टरांचा प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. Bureau report, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.